सर्वांच्या हृदयामध्ये भगवान परमात्मा विराजमान आहे. मग त्याला दुखवणं आणि आपल्या हृदयातच राहावा असं वाटत असेल तर आपलं निर्मळ मन हृदय झालं पाहिजे. कुणाविषयी दोषच निर्माण झाला नाही पाहिजे. जर दोष निर्माण होत असेल तर किती अगरबत्त्या लावल्या आणि दिवाबत्ती देवापुढे 24 तास लावली तरी मला वाटत नाही देव पावन म्हणून. कारण आपल्याला देव, तुम्ही अगरबत्ती लावू नका, कारण ज्ञानाचा दिवा एकदा प्रज्वलित झाला की परमानंद तुमच्या अंतःकरणामध्ये, मग चारही बाजूला आनंदी आनंद. तुम्हाला कुठं सुखासाठी पळायची गरज नाही, कारण परमानंद ब्रह्मानंद जे होईजे, मग शरीर विषय नासती, इंद्रिय विषय विसरती, सोहम भाव प्रती प्रगट होय. म्हणजे जो मंत्र आहे ना.